नमस्कार, मी तुषाली पुंचा. आपण बघत आहात RNN news. Nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणातील दोषी काँग्रेस नेते सुनील केदार यांच्याकडून घोटाळ्याची रक्कम व्याजासह वसूल करावी, या मागणीसाठी गांधी चौक, सावनेर येथे या घोटाळ्यातील पीडित ठेवीदार ठिय्या आंदोलनाला बसले आहेत. ज्यावेळी भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. बँक घोटाळ्यासाठी बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनस्थळी जाऊन भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. तेव्हा आंदोलकांशी संवाद साधताना त्यांनी सर्वांना न्यायाची हमी दिली. यावेळी भाजपा ओबीसी मोर्चा प्रभारी, माजी आमदार डॉक्टर आशिष देशमुख, आमदार टेकचंद सावरकर, डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, अनिल निधान, प्रकाश टेकाडे, संजय टेकाडे, किशोर चौधरी, आनंदराव राऊत यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
22 वर्षानंतर या नागपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे परत मिळण्याची मोठी संधी आली आहे. हा लढा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा आहे. हा लढा काही कुणाला आमदार करण्याचा, खासदार करण्याचा नाहीये. या लढ्याची राजकीय लढाई नाहीये, ही पक्षाची लढाई नाहीये. पण मी आशिष देशमुख, मनोहर कुंभारे, डॉक्टर पोद्दारजी, आपल्या संपूर्ण टीमचं, कारण सर्वांचेच नाव घेता येईल, शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता जो लढा ओमप्रकाश कांबळेजी आपण लढला, मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं 3 दिवसाचं प्रदर्शन आम्ही बघतोय, शेतकऱ्यांनी तयार केलेला हा लढा आहे, हा जनतेचा लढा आहे, हा लढा पक्षाचा नाही आहे, हा आशिष देशमुखाचा नाही आहे, डॉक्टर पोद्दार, मनोहर कुंभारे, रोहित मुसळेचा लढा नाही आहे. हा लढा आता जन आंदोलन झाला आहे आणि या जन आंदोलनामध्ये 2 लक्षाच्या वर शेतकऱ्यांची, पीडित शेतकऱ्यांची बाजू आता जनतेच्या कोर्टामध्ये आशिष देशमुखांनी सुरू केली आहे. या जिल्ह्यातल्या 90,000 शेतकऱ्यांना, नागपूर जिल्ह्यातल्या 90,000 शेतकऱ्यांना तुमची जी मागणी होती की आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज दिली पाहिजे, यापूर्वीचे सारे बिल सरकारने वसूल करू नये. मी ऊर्जा मंत्री असताना ही मागणी, देवेंद्र फडणवीस आता ऊर्जा मंत्री आहेत, या सभागृहामध्ये, या उपस्थिताच्या शेतकऱ्याच्या सभागृहामध्ये मी महाराष्ट्र सरकारचं आज तुमच्या वतीनं अभिनंदन करतो. तुम्ही सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. या नागपूर जिल्ह्याच्या 85,000 शेतकऱ्याचं विजेचं बिल आणि विजेचं बिल पुढचे 5 वर्ष माफ करण्याचा निर्णय एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला.
माझी आपल्याला विनंती आहे, आपण जे वसुली यात्रा केली ते पूर्ण करा. मी पुढच्या 7 दिवसामध्ये राज्य सरकारकडे, गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाईल, गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाईन, गरज पडली तर राज्याकडे जाईन. मंत्रालयात मी गेलो नाही अनेक दिवसापासून, पण मंत्रालयात जाईल. तुमच्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्याकरता इमानदारीनं वकिली केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्हाला सर्वांमार्फत विनंती करतो की तुमची वसुली यात्रा आणि या ठिकाणचं आंदोलन आज तरी रद्द करावं. देवेंद्रजी येत आहे, त्यांच्याशी आपण बोलून पुढचा निर्णय करू. पण निश्चितपणे हा लढा, माझी अशी जी विनंती आहे व्यासपीठाला, सर्व व्यासपीठाच्या नेत्यांना, हा लढा शेतकऱ्याकरता आहे, पॉलिटिकल करू नका, हा राजकीय करू नका. या लढ्यातनं आपल्याला गरीब माणसाला न्याय मिळवून द्या. आणि या लढ्यामध्ये या व्यासपीठाची क्षमता बघतो आहे, तुम्ही एवढे लोक व्यासपीठावर असताना या शेतकऱ्यांना न्याय भेटला नाही तर कधीच न्याय मिळणार नाही. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरता आपण काम करा. आजचं आंदोलन आपण स्थगित करा आणि पुढच्या आंदोलनाची तयारी करा आणि पुढच्या आंदोलनामध्ये खऱ्या अर्थाने जन आक्रोश तयार करा, एवढीच विनंती करतो.